अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर शास्त्रानुसार स्नानाचे सुद्धा म्हणजेच आंघोळीचे सुद्धा प्रकार सांगितलेले आहेत आणि हे स्नानाचे प्रकार किती आहेत तर 4 आहेत. तर सूर्योदयापूर्वी ताऱ्यांच्या छायेत केलेल्या स्नानाला ब्रह्मस्नान किंवा ऋषी स्नान असेही म्हणतात, पण आजकाल आपल्याला ते शक्य होत नाही. तर आपण आपल्या स्नानगृहामध्ये म्हणजेच आपल्या बाथरूममध्ये सुद्धा सूर्योदयापूर्वी स्नान केलं तर त्याला आपण देवस्नान असं म्हणू शकतो. तर सूर्योदयानंतर केलेले स्नान मानव स्नान आणि खाऊन पिऊन केलेल्या स्नानाला राक्षस स्नान असंही म्हटलं जातं. आपण गृहस्थांनी म्हणजेच आपण संसारिक माणसांनी किमान सूर्य उदयापूर्वी तरी स्नान करावं. जेवल्यावर किंवा खाल्ल्यावरती अंघोळ करू नये असं तुम्ही तुमच्या घरातील जी काही वडीलधारी माणसं असतात ती आपल्याला मोठी माणसं त्यांच्याकडून आपल्याला ते नक्कीच ऐकलंही असेल तुम्ही, आणि त्यामागे नक्कीच काहीतरी धार्मिक त्याचबरोबर काहीतरी शास्त्रीय कारण देखील आहे. जेव्हा आपण काहीतरी खाऊन नाश्ता वगैरे करून जर स्नान करतो तर त्यावेळेस अपचन, पोटात गॅस पकडणे, पोटाचे विकार याचा त्रास आपल्याला होतो. त्याचबरोबर जठराग्नी बिघडतो आणि आपली पचनक्रिया पूर्णपणे बिघडते. त्यामुळे पूर्वीचे लोक जे आहेत ते आंघोळ केल्याशिवाय काहीही खात नसत. सुरुवातीला स्नान करायचं आणि त्यानंतर जो काही नाश्ता असेल किंवा जे काही ताजं सात्विक बनलेलं जेवण असेल तर ते ग्रहण करायचे असते आणि तीच योग्य पद्धत होती. तर आंघोळ झाल्यानंतर बसून घोट घोट करून हळुवारपणे हळूहळू पाणी प्यावे. त्यामुळे काय होतं तर आपला रक्तदाब हा नियंत्रणात राहतो आणि बॉडी टेम्परेचर जे असतं ते नॉर्मल सुद्धा होतं. तसेच व्यायाम झाल्यानंतर लगेच स्नान करू नये, घाम वाळू द्यावा, आपले शरीर जे असते ते नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यावं आणि मग अर्ध्या तासाने स्नान करावं. बऱ्याच जणांना आंघोळ झाल्यानंतर त्यांना कोरड पडते किंवा सर्दीचा त्रास होतो. मग अशा वेळेला काय करायचं की स्नान झाल्यानंतर तोंडामध्ये पाणी भरायचं. जसं आपण दात घासल्यानंतर गुळण्या करण्यासाठी तोंडात जसं पाणी घेतो तसं तोंडामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि डोळे मोठे करायचे. त्यामुळे डोळे ताणले गेले की चेहऱ्यावरचे स्नायूसुद्धा आपले मोकळे होतात आणि सर्दी खोकल्याचा जो काही त्रास आहे तो स्नान केल्यानंतर बऱ्याच जणांना होतो, तो त्रास तुम्हाला हळूहळू कमी होत आहे असा अनुभवसुद्धा तुम्हाला नक्कीच येईल. आणि ही प्रक्रिया जी आहे ती आंघोळीनंतर एक 2-4 वेळा तरी करावी. त्याचबरोबर अतितापलेल्या पाण्याने आंघोळ केल्यास मेंदूला झिंझिण्या येतात, मेंदूवर ताण पडतो, शरीराची त्वचा खराब होते आणि आजारांना आमंत्रण मिळते. त्यामुळे आंघोळीसाठी खूप गरम पाणी घेऊ नका आणि खूप बर्फासारखं थंड सुद्धा पाणी घेऊ नये. स्नान करण्यासाठी नेहमी कोमट पाण्याचा वापर करावा. तर मंडळी, जीवन जगण्यासाठी आपल्याला ऊर्जा ही अन्नातून मिळते आणि अन्न बनवण्याचं जे ऊर्जा स्रोत आहे ते आपल्या घरातील स्वयंपाकघर आहे.
तर बरेच जण काय करतात की अंघोळ न करता स्वयंपाक बनवतात आणि तेच अन्न ग्रहण करतात आणि स्वतःच आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देतात. आपल्या वास्तूतील, आपल्या घरातील, ते स्वतःचं घर असू द्या किंवा भाड्याचं असू द्या, अगदी छोटीशी झोपडी असू द्या किंवा तुमचा मोठा बंगला असू द्या, त्यामध्ये दोन स्थान ही खूप खूप पवित्र अशी मानली जातात. त्यातील पहिलं म्हणजे आपलं देवघर आणि दुसरं म्हणजे आपलं स्वयंपाकघर. तर देवघरामध्ये देवी देवतांचा वास असतो, तर स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. जसं अन्न तसं मन ही म्हण तर तुम्ही ऐकलेलीच असेल. म्हणजे जसं अन्न आपण खातो तसेच आपले विचार बनतात आणि तशाच कृती आपण करत असतो. तर अंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि अंघोळ न करता शिजवत गेलेल्या अन्नाची पवित्रता अजिबात राहत नाही आणि तेच अन्न बऱ्याच वेळेला आपण ग्रहण करतो. त्यामुळे काय होतं तर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण देतो. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी अंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे व त्यानंतर सर्वात अगोदर दररोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण गॅस लावतो किंवा तुम्ही चूल पेटवता तर त्यावर कोणता तरी गोड पदार्थ बनवावा आणि त्यानंतरच आपल्या स्वयंपाकाची सुरुवात आपण करावी असं म्हटलं जातं. आजही गावाकडे काय असतं तर घरोघरी या गोष्टी केल्या जातात, त्या गोष्टी पाळल्या जातात. चुलीला सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर जेव्हा चुलीपाशी जातात ती माणसं तेव्हा चुलीला हळदी कुंकू वाहिलं जातं आणि त्यानंतर चुलीवर जो काही चहा वगैरे आपण करतो किंवा दूध तापवायचं ठेवणं वगैरे ह्या गोष्टी केल्या जातात आणि त्यानंतर मग स्वयंपाक बनवला जातो. तर आपलं गरुड पुराण काय सांगतंय तर गरुड पुराण हे साक्षात एक भगवान विष्णूंनी गरुडाला सांगितले आहे आणि गरुड पुराणानुसार सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करणं भगवान विष्णूंनी योग्य असं सांगितलेलं आहे. आणि यात भगवान विष्णू सांगतात की जिथे अशुद्धता असते तिथे नकारात्मक शक्तीचा वास असतो आणि जिथे अशुद्धता असते तिथेच अलक्ष्मी आणि दरिद्रतेचा सुद्धा वास असतो. त्यामुळे स्नान केल्याने शरीराची तर शुद्धी होतेच, पण मनाची सुद्धा शुद्धी होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते व आपलं मन जे आहे ते अगदी प्रसन्न राहतं. त्यामुळे मनुष्याने दररोज नित्य नियमाने स्नान करावं. स्नान झाल्यानंतर स्वयंपाक का करावा? कारण जेव्हा आपण स्नान झाल्यानंतर स्वयंपाक बनवतो तर ते जेवण सात्विक असतं, ते जेवण पवित्र असतं आणि हे बनवलेले जे जेवण असेल त्याचा नैवेद्य आपण आपल्या घरातील देवी देवतांना दाखवायचा असतो.
तर पूजा झाल्यानंतर आणि जेव्हा हा नैवेद्य आपण देवाला दाखवतो तर त्या नैवेद्याचा प्रसाद जो बनतो आणि हा प्रसाद रूपी नैवेद्य किंवा हे प्रसाद रूपी जेवण आपण घरातील सर्वजण जेव्हा ग्रहण करतो दररोज, तर त्यामुळे आपल्या शरीराच्या आतील आत्म्याची जी अशुद्धी आहे, शरीराची जी अशुद्धी आहे ती दूर होते. जसं अन्न तसं मन म्हटल्याप्रमाणे दररोज आपण हे प्रसादरूपी अन्न ग्रहण करतो आणि त्यामुळे आपले विचार सुद्धा शुद्ध राहतात आणि आपल्या हातून होणाऱ्या कृती ह्या सुद्धा सात्विक आणि सत्कर्मी होतील. त्याच्यामुळे म्हटलं जातं की आंघोळ केल्यानंतर, स्नान केल्यानंतर जेवण बनवावं. त्या अन्नाचा सुरुवातीला सर्वात अगोदर नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर ते अन्न ग्रहण करावं. आणि दररोज हे प्रसादरूपी अन्न घरातील सर्वांनी मिळून मिसळून खाल्ल्याने आपल्या प्रत्येकामध्ये एक सात्विकता येते. आपल्या प्रत्येकातील जो राग आहे, जो रुसवा आहे किंवा काहीही न बोलता हळूवार जरी नॉर्मल गोष्टी जरी आपण बोलल्या तर घरातील एखादी व्यक्ती असते बघा जी चिडून बोलत असते, जी सतत आरडाओरडा करत असते, तर ह्या गोष्टी सुद्धा हळूहळू कमी होत जातील. याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर दररोज प्रसाद ग्रहण केल्याने आपल्या घरामध्ये एकोपा राहतो, कुटुंबामध्ये प्रेम, उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य हाही आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर घरामध्ये एकोपा राहतो, प्रेमभाव राहतो आणि त्यामुळे काय होतं तर घरातील वातावरण सुद्धा प्रसन्न राहतं. आता बरेच जण असं म्हणतील की सकाळी उठल्यानंतर आम्हाला मिस्टरांचा टिफिन द्यायचा असतो, मुलांचा टिफिन करायचा असतो, मग आम्ही स्नान करून कसं काय स्वयंपाक करणार? तर बघा, या गोष्टी काही दुसऱ्यांसाठी नाही आहेत. तुम्ही अंघोळ न करता स्वयंपाक बनवला तर त्याचा त्रास तुम्हालाच आहे, तुमच्या कुटुंबालाच आहे. आणि तुम्ही स्नान करून स्वयंपाक बनवला तर याची जे काही फायदे आहेत ते तुम्हालाच मिळणार आहेत किंवा तुमच्या कुटुंबालाच मिळणार आहेत. त्यामुळे जिथे तुम्ही 6 वाजता उठता तिथे तुम्ही 5:50ला उठा, 4:45ला उठा. म्हणजे काय की दररोज उठण्याची तुमची जी काही वेळ आहे त्याच्या 10 मिनिटं अगोदर तुम्ही उठा आणि त्यानंतर मग तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाऊन स्वयंपाक करा. ही गोष्ट तर आपण करूच शकतो. जर घरातील एका व्यक्तीने जे काही तुम्ही महिला असतील किंवा पुरुष असतील, जे कोणी तुम्ही स्वयंपाक सकाळी जे कोणी करत असेल तर त्यांनी फक्त हे स्नान करून स्वयंपाक केला तर त्याचा फायदा हा आपल्या कुटुंबाला होणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, 10 ते 15 मिनिटं लवकर उठण्याचा प्रयत्न करा. कारण 10 ते 15 मिनिटं लवकर उठण्याला काही हरकतच नाही. कारण आजकाल आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी किती काही कष्ट करतो, किती काही गोष्टी करतो. इकडे आपण ॲस्ट्रॉलॉजरला पैसे घालतो, इकडे घरामध्ये ह्या वस्तू लावा, ह्या वस्तू लावा, हे आणा ते आणा, मग अंगावर ह्या वस्तू घाला, या गोष्टीमध्ये आपण पैसा खर्च करतो. आपण ह्या गोष्टीचा सुद्धा विचार करतो की गळ्यामध्ये हे काय घालायचं, हे घालायचं की ते घालायचं. मग त्यापेक्षा स्वतःच्या शरीराला थोडेसे कष्ट दिले तर त्याचा फायदा आपल्या संपूर्ण कुटुंबाला होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही दररोज उठल्यानंतर अगोदर स्नान करा आणि त्यानंतर आपलं स्वयंपाकघर ठीक आहे, तुमच्या घरामध्ये झाडून काढण्यासाठी वगैरे जर मावशी येत असतील तर किमान स्वयंपाकघरामध्ये तेवढा झाडू मारा, फरशी पुसणं राहू द्या पण फक्त झाडू मारा आणि त्यानंतर जो काही तुम्ही स्वयंपाक बनवणार आहात तो बनवा. थोडासा का होईना नैवेद्य स्वयंपाक बनवल्यानंतर देवाला दाखवा. भलेही तुमची देवपूजा झालेली नसेल तो नैवेद्य काढून ठेवा. देवपूजा झाल्यानंतर तो नैवेद्य देवाला दाखवा. नैवेद्य बाजूला काढून ठेवला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा तुमच्या मुलांना डबे जरी दिले तरी सुद्धा चालतील. कारण का तर देवाच्या नावाने नैवेद्य आपण अगोदरच बाजूला काढून ठेवलेला आहे. आणि हो, इथे अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो कमेंटमध्ये की काय तर की नैवेद्य तर आपण एक भाजी पोळी जे काही थोडंसं असतं ते दाखवतो, मग घरातील सर्वांनी कसा खायचा हा नैवेद्य, कोणी खायचा? तर ह्याच्या दोन पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य ग्रहण करू शकता. सगळ्यात पहिलं काय म्हणजे दररोज जो आपण नैवेद्य दाखवतो तो रोज एकेकाला द्या. म्हणजे समजा आजचा दाखवलेला नैवेद्य तुम्ही खा, उद्या दाखवलेला मिस्टरांना खायला द्या, परवा दाखवलेला मुलांना खायला द्या किंवा सासूबाईंना द्या, सासऱ्यांना द्या. त्याच्यानंतर असा रोजचा नैवेद्य जो काय आहे देवाला दाखवलेला तो एकेकाला तुम्ही खायला देऊ शकता. म्हणजे आठवडाभरामध्ये अगदी प्रत्येकजण नैवेद्य खाईल आणि मग प्रत्येक आठवड्याला ही जी सायकल आहे ती चालू राहील. आता दुसरं म्हणजे तुम्ही काय करू शकता की हा जो दाखवलेला नैवेद्य आहे तो नैवेद्य नंतर तुम्ही झाकून ठेवा. म्हणजे जो आपण देवाला नैवेद्य दाखवतो तो झाकून ठेवा आणि दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही घरातील सर्वजण कधी एकत्र बसून जेवण करता तर तेव्हा हा जो नैवेद्य आहे त्याच्यातील एक एक तुकडा किंवा एक एक घास प्रत्येकाच्या ताटामध्ये वाढायचा आणि तो सर्वांनी मिळून खायचा. किंवा तुमच्या घरामध्ये हे जर शक्यच होत नसेल तर एकत्र बसून जेवणच तुमचं होत नसेल तर मग काय करायचं, जेव्हा जो व्यक्ती जेवेल तर त्या नैवेद्यामधील एक एक घास तुम्ही त्या व्यक्तीच्या ताटामध्ये देऊ शकता. आणि अशाच प्रकारे घरातील सर्वजण दररोज देवांना दाखवलेला नैवेद्य ग्रहण करतील आणि त्या व्यक्तीमध्ये दररोज प्रसादरूपी जेवण जेवल्यामुळे जी काही सात्विकता आहे ती येईल आणि त्याचे मनही चांगले राहील आणि त्याचे चांगला प्रभाव तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.